मराठा GR निघाल्यानंतर पेटून उठलेल्या ओबीसी बांधवांचे नेते Laxman hake पुढच्या जन्मामध्ये आता देवाकडे ब्राह्मण जात हवी असं साकडं घालताय. खरंच देवा, मला पुढचा जन्म ब्राह्मणाचा दे असं साकडं हाकेंनी घातलंय. आणि आपल्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा हे जातीपातीच्या विषयांना इतका बहर का येतोय किंवा नेमकं आपल्याकडे काय सुरू आहे असा प्रश्न तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही. ओबीसींच्या हक्कासाठी लढणाऱ्या हाकेंनी आता पुढच्या जन्मासाठी ही अशी मागणी का केली? हे खरंच साकडं आहे की अजून काही? आणि आधीच एका ऑडिओ क्लिपनं गोत्यात आलेल्या हाकेंना आता हे नवं आणखी काय सुचलं? सगळी उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सध्या राज्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्व जातीपातींमध्ये एक प्रकारचा तणाव आहे आणि हे जातीपातींचं वादळ घोंगावत असतानाच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी एक वक्तव्य केलं. तुम्हाला जेव्हा आता मी गडकरींच्या या वक्तव्याबद्दल सांगेन तेव्हा तुम्हाला कळेल की हाकेंनी देवाकडे ते तसं मागणं का घातलं होतं. nitin Gadkari हे आपल्या तडकाफडकी बोलण्यासाठी किंवा अगदी स्पष्ट वक्तेपणासाठी अतिशय प्रसिद्ध आहेत. शनिवारी नागपूरमध्ये आयोजित एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. हलबा महासंघाचा हा कार्यक्रम होता आणि गडकरी यावेळी म्हणाले की मी कायम गमतीने सांगतो की ब्राह्मण जातीचा मी आहे आणि आमच्यावर परमेश्वरानं सगळ्यात मोठे कोणते उपकार केले असतील तर ते म्हणजे आम्हाला आरक्षण नाहीये हे आहेत.
तिसरा मुद्दा मी नेहमी गमतीने सांगतो की आमच्यावर परमेश्वराने, मी ब्राह्मण जातीचा, सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही. तर महाराष्ट्रात महत्त्व नाही या बामणाचं, पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्त्व खूप आहे. तर मी ज्यावेळी तिकडे जातो तर सगळे लठ्ठेबाज आहे, दुबे, त्रिपाठी, मिश्रा, त्याचं राज्य पॉवरफुल आहे. जसं इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे. तर ते मला सांगतात, तर त्यांना म्हणलं मी जातपात पाळत नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सनी मोठा नाही आहे, हा त्याच्या गुणांनी मोठा आहे.
आता हे वक्तव्य आहे nitin Gadkari यांचं. पण nitin Gadkari यांच्या सुरुवातीला जे त्यांनी विधान केलं की मी ब्राह्मण आहे यासाठी मी देवाचे आभार मानतो कारण आम्हाला आरक्षण नाही, त्या वक्तव्यावर हाकेंनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि निशाणाही साधलाय. हाके असं म्हणाले की मी सुद्धा देवाला प्रार्थना करेन की पुढचा जन्म मला ब्राह्मण समाजात दे, कारण जावे ज्यांच्या वंशात तेव्हा कळे, एवढाच संदेश मी या निमित्तानं गडकरी साहेबांना देईन असं हाके म्हणाले. म्हणजेच काय तर ओबीसींचं दुःख हे तुम्हाला कळू शकत नाही असा कुठेतरी रोख हाकेंचा होता आणि त्याच कुठेतरी त्या एका टीकेतून किंवा तशी टीका करण्यासाठी हाकेंनी त्या पद्धतीचं वक्तव्य केलं. खरं तर ओबीसी नेते हाके हे सध्या वारंवार वेगवेगळ्या कारणांनी अडचणीत सापडतायत. नुकतीच त्यांची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये एका तरुणानं हाकेंना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी मदत म्हणून पैशांची ऑफर दिली आणि हाकेंनी सुद्धा ती स्वीकारली. आपल्या ड्रायव्हरचा UPI number त्यासाठी त्यांनी दिला आणि त्यानंतर त्या तरुणानं आपला खरा जो कॉल करण्याचा उद्देश होता तो सांगितला. अगदी कठोर शब्दामध्ये या तरुणानं हाकेंना झापायला सुरुवात केली. लाज वाटत नाही का असा सवाल केला आणि हे जे सगळं संभाषण आहे हाके आणि ते तरुणामधलं ते एका कॉलमध्ये रेकॉर्ड झालं, जी कॉल रेकॉर्डिंग सध्या प्रचंड व्हायरल होते. आपणही काल या संदर्भातील व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहिलाही असेल, पाहिला नसेल तर तुम्ही तो पाहू शकता. दरम्यान आधी पैसे घेण्यास तयार झाल्यानंतर व्हायरल होणारी ती ऑडिओ क्लिप आणि आता पुढच्या जन्मामध्ये ब्राह्मण कर असं म्हणत हाकेंनी देवाकडे घातलेलं साकडं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका आणि या संदर्भातली तुमची मतं नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद.